स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज खटाव मानकेसरी हे मैदान पेडगाव फाटीवर पार पडत आहे. एक आदत एक बैल असं मैदान आहे मित्रांनो. आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा व विठ्ठल भूतकरांचा सर्जा मित्रांनो आलेला आहे. आणि सर्जा आज गट क्रमांक 8मध्ये पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठराली व गटपास झाली. तर सर्जासोबत मित्रांनो भुंगा आणि सर्जा ही गाडी पळाली. अतिशय सुंदर असं गाडीला स्पीड लागलेलं होतं. गाडी विठ्ठल नाना होते, सर्जाच्या गाडीवर कायम विठ्ठल नानाच बसतात. अतिशय सुंदर अशी गाडी विठ्ठल नानाने हाणली व गाडी सेमीसाठी पात्र ठरली. काल झालेल्या मैदानात सर्जा पळालेला व आज देखील सर्जा मैदानात आला आहे. काल सर्जाला काही कारणास्तव सेमीला हार पत्करावी लागली. अतिशय सुंदर अशी कालच्या मैदानात लढत झाली होती. बाब्या आणि सर्जा दोन्ही भाऊभाऊ असणारे हे दोन्ही एकाच सेमीत पडले व सर्जाला सेमीत हार पत्करावी लागली. तर आज पुन्हा सर्जा पेडगाव फाटीवर आलेला आहे आणि अतिशय सुंदर असा कमबॅक करून गट पास केलेला आहे व सेमीसाठी पात्र ठरला आहे. तर सर्जा आजच्या मैदानात एक नंबर करेल का व फायनलसाठी पात्र होईल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटून नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.